दीपस्तंभ सोन्याचे उजळती वाटा सारी, कर्तृत्वाच्या ज्योतीने भारत भू सजली भारी. निष्ठा धैर्य सेवेचा अमर दिवा पेटला, स्वप्नांना दे पंख नवे अन गंध नवा पसरला. दीपस्तंभ सोन्याचे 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 सोन्याचे.
दीपस्तंभ सोन्याचे या कार्यक्रमात आपल्या आजच्या भागाचे मानकरी आहेत भारताच्या संरक्षण आणि सार्वजनिक सुरक्षेत अपार योगदान देणारे अतुलनीय अधिकारी IPS Somay Vinayak Munde. सैनिक स्कूल सातारा आणि राष्ट्रीय भारतीय लष्करी महाविद्यालय डेहराडून येथून शिक्षण घेणाऱ्या सोमय यांनी IIT बॉम्बेमधून केमिकल इंजिनिअरिंगमध्ये बीटेक आणि MTech केलं. परंतु देशाची सेवा करण्याची ज्योत त्यांच्या अंतःकरणात निर्माण झाली आणि त्यांनी पोलीस सेवेत आपलं स्थान प्रस्थापित केलं. अमरावतीत सहाय्यक SP म्हणून काम करताना त्यांनी 2019च्या सार्वत्रिक निवडणुका घटनामुक्त केल्या. नक्षलग्रस्त गडचिरोलीत अतिरिक्त SP म्हणून त्यांनी ऑपरेशन्सचं नेतृत्व करत गुप्तचर माहिती गोळा करून 54 ठार, 68 अटक आणि 73 कट्टर नक्षलवाद्यांचं आत्मसमर्पण सुनिश्चित केलं. त्यांच्या धाडसासाठी 9 मे 2023 रोजी भारताच्या राष्ट्रपतींनी त्यांना शौर्यचक्र प्रदान केलं. 2024च्या प्रजासत्ताक दिनी खोल नक्षलग्रस्त प्रदेशात शस्त्रास्त्र कारखाना उद्ध्वस्त करण्याच्या मोहिमेबद्दल त्यांना पोलीस पदक शौर्य प्रदान करण्यात आलं. त्यांना उत्कृष्ट नेतृत्वासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर सन्मान, आंतरिक सुरक्षा पदक, महासंचालकांचं चिन्ह आणि सत्येंद्र दुबे स्मृती पुरस्कार देखील प्राप्त झाले आहेत. सोमय मुंडे यांचं कार्यप्रदर्शन हे फक्त धैर्याचं नाही, तर विचारपूर्वक, नियोजनबद्ध आणि साहसानं प्रेरित आहे, जे आजच्या युवा पिढीसाठी आदर्श ठरतं. त्यांच्या ह्या कर्तृत्वाला आणि धैर्याला आमचा मानाचा मुजरा.
नमस्कार. दीपस्तंभ सोन्याचे या कार्यक्रमात मी डॉक्टर अरुंधती भालेराव आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. मंडळी, आपल्याला कल्पना आहे की भारतीय प्रशासकीय सेवेत विविध पदांवरनं काम करताना स्वतःचं वेगळेपण सिद्ध करणाऱ्या अनेक IPS, IFS, IRS या प्रशासकीय सेवेत कार्य करणाऱ्या महत्त्वाच्या मंडळींशी मी ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून गप्पा मारत असते. त्यांचा सगळा प्रवास हा अत्यंत ऊर्जा देणारा आणि सकारात्मक असा आहे. आज सुद्धा असेच एक अत्यंत निर्भय आणि धैर्यवान असे पोलीस अधिकारी आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत, ज्यांचं नाव आहे IPS Somay Vinayak Munde. त्यांचा सगळा प्रवास आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर नमस्कार. आमच्या कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
Welcome.
Thank you.
बसा. सर, पुन्हा एकदा आपलं स्वागत करते.
नमस्कार.
सर, तुम्ही सैनिकी शाळेमध्ये पहिल्यांदा शिक्षण घेतलं, नंतर IIT मध्ये तुम्ही गेलात. ह्या दोन्हीकडच्या शिक्षणाचा प्रभाव तुमच्या कार्यावर कशा पद्धतीने पडला असं तुम्हाला वाटतं?
माझी सुरुवात युनिफॉर्म घालण्यामध्ये सैनिक स्कूलपासून सुरुवात झाली.
हां.
तर मला आठवतं 6वीमध्ये ज्यावेळेस मी सैनिक स्कूलला गेलो होतो त्यावेळेस असाच खाकी युनिफॉर्म मी घातला होता आणि त्यावेळेसपासून जी ओढ लागलेली आहे ती कुठेतरी जाऊन आज मी पुन्हा युनिफॉर्ममध्ये आलेलो आहे. तर सैनिक स्कूल सातारामध्ये माझं शिक्षण झालं, माध्यमिक शिक्षण. त्यानंतर राष्ट्रीय इंडियन मिलिटरी कॉलेज देहरादून येथून माझं 10th झाली आणि मग त्यानंतर एक आवड होती युनिफॉर्मची, त्यामुळे आर्म फोर्सेससाठी मी ट्राय केला होता.
हां.
मेडिकली अनफिट झाल्यामुळे एअरफोर्समध्ये मला काही जाणं जमलं नाही, आयसाईटमुळे, पुअर आयसाईटमुळे. आणि त्यानंतर मग मी इंजिनिअरिंग चूज केलं आणि मग मी IITचा प्रवास सुरू केला.
तुम्ही अमरावतीमध्ये जेव्हा निवडणुका झाल्या तेव्हा त्या अत्यंत शांततेत आणि सुरक्षित वातावरणात संपन्न केल्या आणि त्याबद्दल आम्ही बरंच ऐकलंय, त्याबद्दल ऐकायला आवडेल.
अमरावतीची माझी पहिली पोस्टिंग होती 2019च्या ज्या निवडणुका होत्या त्यामध्ये माझ्या पहिली पोस्टिंगमध्ये अमरावतीमध्ये एक अंजनगाव सुर्जी नावाचं एक छोटंसं सब डिव्हिजन आहे, तिथे मी DYSP या पदावर, SDPO ज्याला म्हणतात त्या पदावर होतो.
अच्छा.
आणि अंजनगावसोबत धारणी नावाचा एक बाजूचा सब डिव्हिजन होता जो मेळघाटचा पूर्ण भाग आहे.
हो. हो.
तर कोरकू नावाची तिथे एक ट्राईब राहते, जनजाती राहते आणि त्यांच्यामध्ये इलेक्शन करणं थोडंसं अवघड होतं, कारण एकतर थोडं अज्ञान जास्त आहे आणि डोंगराळ भाग असल्यामुळे कम्युनिकेशन चॅनल्स फार अवघड आहेत. त्याचबरोबर डोंगराळ भागामध्ये आपण ज्यावेळेस EVMs carry करतो, इलेक्ट्रॉनिक मशीन्स, वोटिंग मशीन्स, त्या आपल्याला पायी कॅरी करावं लागतात, कारण भरपूर वस्तींपर्यंत शेवटपर्यंत जर का आपल्याला माणसाला वोटिंग करण्याचा अधिकार त्याला जर का आपल्याला द्यायचा आहे तर तिथपर्यंत आपल्याला जावं लागतं. तर ते काही चॅलेंजेस होते. त्याचबरोबर कम्युनली सेन्सिटिव्ह हा एक असा तो एरिया होता.
हिंदू मुस्लिम रायट्स तिथे काही काळासाठी व्हायचे. पण सुदैवाने चांगले इलेक्शन्स त्यावेळेस पार पडले आणि माझ्या सर्व साथीदारांची मला भरपूर मदत भेटली.
तुम्ही नक्षलवाद्यांना आत्मसमर्पण करायला लावलं, काहींना ठार केलं, काहींना म्हणजे तुमच्या नेतृत्वाखाली. परंतु ज्या वेळेला नक्षल भागामध्ये गडचिरोलीसारख्या नक्षलाईट एरियामध्ये जेव्हा पोस्टिंग होते, तेव्हा काय वाटतं? कारण खूप एक प्रकारचं दडपण असतं ते. तर त्यावेळेला कुटुंबाची सुद्धा एक वेगळी मानसिकता असते. सुरुवातीला मला त्याच्याबद्दल ऐकायला आवडेल.
गडचिरोलीची पोस्टिंग आमच्या लेवलवर काइंड ऑफ स्वतःच्या मर्जीनेच होते. In the sense that तुम्हाला विचारलं जातं की तुम्ही ॲक्च्युली इच्छुक आहात का?
अच्छा. हो.
कारण तिथे इच्छुक असलेला माणूस जाणं फार महत्त्वाचं आहे, अधिकारी जाणं फार महत्त्वाचं आहे.
हं.
ज्यावेळेस कॉल आला होता त्यावेळेस नक्कीच विचारणा मी केली आई-वडिलांना, काय करायचं काय नाही. त्यांना काही हे सगळ्या गोष्टी माहीत नाही आहेत.
हं. हां, तेच ऐकायचंय, की त्यांचं काय म्हणणं होतं?
हां, म्हणजे त्यांचं म्हणणं होतं की कशाला जायचं, म्हणजे आपण स्वतःहून का आपल्या अंगावर या गोष्टी घ्यायच्या?
हां.
तर जर का तुला फोर्स करत असतील तर मग तू जा.
हं.
मी त्यांना म्हणलं की नाही, म्हणजे ह्या एक चांगली चांगली अपॉर्च्युनिटी आहे.
हं.
डिफिकल्ट एरियामध्ये काम करण्याची हीच संधी असते.
हं.
त्यावेळेस माझं जे पहिलं बाळ होतं ते जस्ट एक 6-7 महिन्याचं होतं आणि मी डिसिजन घेतलं की पूर्ण फॅमिलीला घेऊन जाणार आपण. आणि thankfully that was those 2 years, 2 वर्ष जे गडचिरोलीमध्ये मी स्पेंड केले ते one of the best family time जो माझा राहिलेला आहे.
अरे वाह! हं.
प्रोफेशनली अँड पर्सनली व्हेरी फार एनरिचिंग टाईम तो होता माझ्यासाठी.
पण कुठे फॅमिलीला सुद्धा म्हणजे तुमच्या पत्नीला असं एक प्रकारचं दडपण तुम्ही पोलीस स्टेशनला गेल्यानंतर, कारण सतत कुठल्याही वेळेला काही होतं असं आम्ही ऐकलंय.
बरोबर.
तर त्यावेळेला त्यांची मानसिक स्थिती कशी होती आणि ती तुम्ही कशी सांभाळली?
तिला पण एवढं काही माहिती नव्हतं या सर्व गोष्टींबाबत. ती शहरी भागामध्ये वाढलेली आहे, शिकलेली आहे.
हं. हां.
पण मी तिला प्रोत्साहित हेच केलं की तो एक नवीन एक्सपिरियन्स असणार आहे आपल्यासाठी, एक नवीन भागात आपण जाणार आहोत, तर थोड्या काही गोष्टी असतील पण त्या आपण मॅनेज करू.
हं.
फॉर एक्झाम्पल, गडचिरोली किंवा अहेरी भागामध्ये जिथं माझी पहिली पोस्टिंग होती गडचिरोलीमध्ये, अहेरी हे गडचिरोलीहून 120 किलोमीटर अजून मध्ये आहे, तिथं माझी पोस्टिंग होती.
हं. अच्छा. अच्छा.
तिथे तुम्हाला बेसिक ज्या अम्युनिटीज आपण म्हणतो त्या काही भेटत नाहीत, पण काही चांगल्या पण गोष्टी होत्या.
हं.
फॉर एक्झाम्पल, निसर्गरम्य जागेमध्ये आम्ही राहत होतो.
वातावरण.
कोणतंही जे आपण इलेक्ट्रॉनिक इंटरफेरन्स लाईफमध्ये जो म्हणतो तो थोडा कमी होता. इंटरनेट एकदम एकदम येस, बाजूलाच आहे.
झाडेंनी समृद्ध आहे ना आणि ताडोबाचं जंगल आहे मला वाटतं तिथून जवळ आहे. हां.
डोंगर दऱ्यांनी एकदम समृद्ध तो भाग आहे.
अगदी. हं.
लोक तिथले फार सिंपल आहेत, मनमिळाऊ आहेत.
हं.
तर मला आठवतं की आम्ही पोलीस कॉलनीमध्ये राहायचो, तर तिथे कोणताही कोणाच्याही घरामध्ये काही फंक्शन असेल तर तिथे ट्रायबल डान्स व्हायचा आमच्या घराच्या समोरच आणि ते आवर्जून आम्हाला बोलवायचे, आम्ही त्याच्यामध्ये पार्टिसिपेट पण करायचो.
हं. हो. आदिवासी लोककला.
आदिवासी, हां, कारण पोलीस पर्सनल पण तिथे भरपूर प्रमाणामध्ये आदिवासी आहेत आणि फार मनमिळाऊ लोकं आहेत, फार लॉयल तिथले जवान आहेत आणि त्यामध्ये एक वेगळा एक्सपिरियन्स मला भेटला.
हां. हां. हं.
ज्यावेळेस असे पोस्टिंग येतात त्यावेळेस तुम्हाला हे क्लॅरिटी असणं गरजेचं आहे की काय आपण मिस आउट करणार आहोत.
अगदी.
तर
पण तरी कुठे एक दडपण असायचं का मनावर? कारण अचानक काहीतरी होतं तिकडे.
अनेक गोष्टी व्हायच्या यामध्ये.
हां. एखादं काही आठवतंय का?
हां, म्हणजे माझ्यावर एकदा ॲम्बुश झाला होता. ॲम्बुश म्हणजे ज्यावेळेस नक्षलवादी तुमच्यावर घात लावतात आणि फायरिंग तुमच्यावर घात लावून तुम्हाला ठार करण्याचा प्रयत्न करतात. तर त्यामध्ये माझा एक जवान ला गोळी लागली होती आणि त्यावेळेस चॅलेंज आमच्यासाठी हे होतं की त्या जवानाला बाहेर काढणे तिथून आणि सुखरूप बाहेर घेऊन येणे.
हं.
ज्यावेळेस हे ऑपरेशन चालू होतं त्यावेळेस कॉलनीमध्ये कळालं की कुठेतरी काहीतरी 19-20 होत आहे. तर कॉलनीतले सर्व लेडीज माझ्या घराकडे आल्या, कारण माझी वाईफ तिथे होती, त्यांना सपोर्ट करण्यासाठी.
हो. त्यांना सपोर्ट करायला.
वाईफला काही माहीत नव्हतं, कारण मी काही कधी सांगायचो नाही की मी कुठं चाललो आहे, कशासाठी चाललो आहे.
हं.
फक्त सांगायचो की 2 दिवस चाललो आहे, 2 दिवसानंतर येईन मी, कारण जंगलामध्ये तुम्हाला पायी पेट्रोलिंग करत जावं लागायचं.
हं.
तर अशा एका ऑपरेशनमध्ये ही गोष्ट झाली होती आणि थँकफुली आम्ही सर्वजण त्यातून बाहेर आलो.
हं. त्यातनं.
तर नक्कीच त्यावेळेस कठीण प्रसंग होता माझ्यासाठी आणि माझ्या परिवारासाठी.
पण मग त्यानंतर मनोबल खच्चीकरण झालं असं काही घडलं?
नाही, इनफॅक्ट त्यानंतर आम्हाला अजून जास्त सक्सेस भेटला, Because that एखाद्या ज्यावेळेस नक्षलवादी घात लावतात आपल्यावर आणि त्यातून आपण 100% ज्यावेळेस सुखरूप बाहेर येतो आपल्या सर्व जवानांसोबत, तर त्याचा वेगळा कॉन्फिडन्स आमच्यामध्ये एक बिल्ड झाला होता.
हो. हं, हं. हं. हं, हं, हं.
कुठेतरी स्ट्रॅटेजीमध्ये आम्ही बदल केले आणि पुढे अजून आम्हाला चांगली सक्सेस त्यामध्ये भेटली.
हां. आपण पुन्हा येणार आहोत या गप्पांकडे. एक छोटासा ब्रेक घेतोय. कुठेही जाऊ नका. बघत रहा दीपस्तंभ सोन्याचे. दीपस्तंभ सोन्याचे. ब्रेक नंतर पुन्हा एकदा स्वागत. आपण गप्पा मारतो आहोत DCP Somay Munde यांच्याशी. सर, आत्ता तुम्ही सांगितलं की तुम्हाला त्याच्यानंतर जास्त अधिक ऊर्जा आली काम करण्याची.
बरोबर, बरोबर.
तर ह्या नक्षलाईट एरियामध्ये ह्या सगळ्या त्यांच्या हालचालींवर आणि परिस्थितीवर नियंत्रण ठेवण्यासाठी तुम्ही काय धोरण आखलं होतं?
जी गव्हर्नमेंट पॉलिसी आहे सध्या, नक्षलवाद संपवण्यासाठी फक्त एन्काउंटर्स करणे किंवा सशस्त्र हल्ले करणे हा एक वन ऑफ the उपाय आहे.
हां. हं.
पण सर्वात महत्त्वाची पॉलिसी जी महाराष्ट्र गव्हर्नमेंटची आहे ती आहे सरेंडर पॉलिसी. तर सरेंडर पॉलिसी आपली आपली एवढी चांगली आहे की नक्षलाईट आता आपल्याकडे येतात, आपल्याकडे सरेंडर करतात आणि ती सर्वात मोठी अचिव्हमेंट पोलीस दलाची आणि स्वतःहून येतात.
हं. हं. ते स्वतःहून येतात.
आता हे असे नक्षलाईट आहेत जे वयाच्या 12व्या 13व्या वर्षी नक्षलवादी संघटनेमध्ये सामील झाले.
सशस्त्र म्हणजे शस्त्र घेऊन ते जंगलामध्ये त्यांनी हल्ले केले, अनेक गोष्टी त्यांनी केल्या. पण कुठेतरी त्यांना जाणीव झाली की या प्रवाहाला थोडंसं आपण वेगळं जायला पाहिजे, मेनस्ट्रीममध्ये यायला पाहिजे.
हं.
पण ज्यावेळेस मेनस्ट्रीममध्ये एखाद्या व्यक्तीला जो 12-13 वर्षापासून जंगलात फिरत आहे, त्याला जर काही यायचं आहे तर काहीतरी त्यासाठी पॉझिटिव्ह असायला पाहिजे सोसायटीमध्ये.
हं.
सोसायटी should accept, स्वीकारलं पाहिजे.
बरोबर. त्याला स्वीकारलं पाहिजे. हं.
तर त्याकडे आयडेंटिटी कार्ड नसतं, त्याच्याकडे तो आलं तर करणार काय, तो जॉब काय करणार, तो पैसा कसा कमवणार, त्यासोबत लग्न कोण करणार, तो राहणार कुठे, मग त्याच्या सुरक्षतेबाबत काय, कारण त्याला सरेंडर झाल्यानंतर नक्षलाईट त्याला त्याच्या मागे लागलेले असतात.
अगदी. करेक्ट, करेक्ट. मी विचारणारच.
ते या सर्व गोष्टी आम्ही सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हां, हां.
तर सर्वात पहिल्यांदा आम्ही त्यांना आश्वासन दिले की तुम्ही ज्यावेळेस सरेंडर करायला याल, कोणत्याही प्रकारे तुम्हाला काहीही इजा पोहोचवली जाणार नाही, तुम्हाला तो विश्वास दिला.
त्यांना तो विश्वास दिला जातो. हं.
ही फर्स्ट स्टेप झाली.
हं.
त्यानंतर त्यांना आम्ही हा विश्वास दिला की तुम्हाला प्रशासनाकडून, शासनाकडून जेवढ्या गोष्टी भेटायला पाहिजेत, त्यांच्यावरचा रिवॉर्ड जो असतो त्याची रक्कम त्यांना जाते ज्यावेळेस ते सरेंडर होतात.
हं. अच्छा. हं, हं, हं.
त्यांच्या पुढील उदरनिर्वाहासाठी त्यांच्या स्किलिंगबाबत आम्ही त्यांचे प्रयत्न घेतले.
हं.
त्याचबरोबर ते राहणार कुठे, तर त्यांच्यासाठी आम्ही घरकुल योजनेअंतर्गत प्रॉपर पोलीस कॉलनीच्या बाजूलाच त्यांची कॉलनी बनवली. आणि अनेक जण ते पोलीस कॉलनीमध्ये काम करायचे, म्हणजे पोलीस कॉलनीमध्ये दुकानं भरपूर हे सरेंडर नक्षल्सचे असायचे, त्यामुळे त्यांना उदरनिर्वाहाच्या गोष्ट काही साधनं भेटले.
हं, हं, हं. हं.
आता ते लग्न कोणासोबत करणार, तर आम्ही तो पण उपक्रम घेतला. म्हणजे महिला पण असतात, तर महिला नक्षलाईट, पुरुष नक्षलाईट या सर्वांचे एक मोठा सामूहिक विवाह सोहळा घेतला होता त्यावेळेस.
त्याच्यात महिला पण असतात. हो.
आणि तो मला वाटतं की सर्वात जे सॅटिस्फॅक्शन जे भेटतं आपल्याला.
अच्छा. पण हे जे समर्पणाचं आहे, की ते स्वतः येऊन सरेंडर होतात. तर ही प्रोसेस साधारण किती वर्षापासून सुरू झाली, की नक्षलाईट स्वतः येऊन सरेंडर व्हायला लागले?
सरेंडर फार अगोदरपासून सरेंडर होत आहेत. आत्ताच्या काळामध्ये ते मोठ्या प्रमाणात सरेंडर होत आहेत, कारण आपली गव्हर्नमेंटची पॉलिसी तेवढी चांगली आहे.
हं.
ज्यावेळेस आपण इतर स्टेटसोबत कम्पेअर करतो त्यावेळेस महाराष्ट्र गव्हर्नमेंटची पॉलिसी फार चांगली आणि पॉलिसी ती अंमलात येते. म्हणजे we ensure की त्यांना जे जे भेटायला पाहिजे सरेंडर पॉलिसीच्या अंतर्गत ते सर्व त्यांना भेटतं.
हं. हं.
आणि सर्वात जो आनंदाचा किंवा एक सॅटिस्फॅक्शनचा जो क्षण असतो तो तोच असतो. अनेक गोष्टी आम्ही करतो. फॉर एक्झाम्पल, नक्षलाइट्सकडे काही TV नसतो, फोन नसतो, असं काही नसतं. मग त्यांच्यासोबत कम्युनिकेट कसं करणार?
हं. हं.
सो आम्ही रेडिओचा वापर करतो, सो आकाशवाणीचा वापर करतो.
अच्छा.
अनेक वेळेस जे सुप्रिटेंडेंट ऑफ पोलीस असतात गडचिरोलीचे, ते त्यांना आव्हान करतात रेडिओच्या मार्फतीने की तुम्ही या, तुम्हाला या या सुविधा आहेत, तुमच्या जीवनाची शाश्वती आम्ही देतो.
हां. हां, हां. ओके. हं.
त्याचबरोबर त्यांचे जे नातेवाईक आहेत, जे नक्षलाईट जंगलामध्ये गेलेले त्यांचे नातेवाईक असतात, त्यांची आई असते, वडील असते, त्यांच्या घरी आम्ही जातो.
हं, हं. पण असे ज्यांनी सरेंडर केलेलं आहे, त्यांचं पुढे आयुष्य अगदी सेटल आणि व्यवस्थित झालेलं आहे. असा काही दिलासा पुढच्या नक्षलवाद्यांना मिळतो का?
एक्झॅक्टली. तर आम्ही इनफॅक्ट आम्ही एक छोटीशी डॉक्युमेंटरी बनवली होती एक 10 मिनिटाची, ज्याच्यामध्ये जी हे सरेंडर नक्षल्सची जी एक कॉलनी आहे त्यामधल्या अनेक सरेंडर नक्षल्सचे छोटे छोटे बाईट्स घेतले होते आम्ही आणि ते बाईट्स आम्ही एक छोटीशी एक 5 मिनिटाची व्हिडिओ बनवली.
हं. हं.
तो व्हिडिओ आम्ही व्हायरल केला आणि अनेक एन्काउंटर्समध्ये ज्यावेळेस आम्हाला काही फोन्स भेटतात, लॅपटॉप्स भेटतात, त्यांचे काही साहित्य भेटतात, त्यामध्ये आम्हाला ते व्हिडिओ सापडले की त्यामध्ये बेसिकली एक सरेंडर नक्षल सांगत आहे की कसं त्याचं जीवन सरेंडर झाल्यानंतर त्याचं कसं जीवन बदललेलं आहे.
अच्छा. ओके. हं. हं, हं, हं.
अनेक या डॉक्युमेंटरीज आणि व्हिडिओज जे आपले गडचिरोली पोलीसचे जे सोशल मीडिया अकाउंट्स आहेत त्याच्यावर पण आहेत.
हं.
तर इव्हेंच्युअली या सर्व प्रयत्नाने, या सर्व पब्लिसिटीने एक विश्वास निर्माण होतो.
त्यांना एक विश्वास मिळतो. 53-54 काहीतरी मला वाटतं तुमच्या त्या पूर्ण ऑपरेशनमध्ये ठार केलेत. 73 लोकांनी आत्मसमर्पण केलं आणि काहींना अटक सुद्धा झाली. तर हे सगळं घडवून आणण्यासाठी कशा प्रकारची बांधणी, मोर्चे बांधणी कशी केली होती?
एक एन्काउंटर होतं ज्याच्यामध्ये 27 नक्षल्स मारले गेले होते, ज्यासाठी प्रेसिडेंट ऑफ इंडियाकडून एक शौर्यचक्र मला भेटलं होतं.
हो, मी येणार आहे तिकडे.
बाकी एन्काउंटर्स पण झाले, पण यामध्ये सर्वात महत्त्वाचा पार्ट जो असतो एन्काउंटर्समध्ये किंवा एखाद्या कायनेटिक ॲक्शन ज्याला आपण म्हणतो त्याच्यामध्ये की कोणत्याही प्रकारे निष्पाप मनुष्य त्यामध्ये जायला नाही पाहिजे.
हं. हं. हां.
कारण या एन्काउंटर्समध्ये जंगलात आपण हे करत असतो, अनेक वेळेस गावांच्या बाहेर आपण ॲम्बुश लावलेला असतो.
हां.
तर त्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट असते की कोणत्याही प्रकारे एकही सिव्हिलियन त्यामध्ये मारला नाही गेला पाहिजे.
हं.
तर ती सर्वात मोठी अचिव्हमेंट आमची त्या पूर्ण कालावधीमध्ये होती. एकही सिव्हिलियन आमच्या कोणत्याही एका एन्काउंटरमध्ये कोणताही सिव्हिलियन मारला गेला नाही, ही सर्वात मोठी अचिव्हमेंट आमच्यासाठी आहे.
हं.
त्याचबरोबर अनेक ऑपरेशन्समध्ये ज्यावेळेस आपण पर्सनली लीड करतो त्यावेळेस जे जवानांचा जो एक कॉन्फिडन्स असतो तो फार जास्त बिल्ड झालेला असतो.
हं. हं. ती मोहीम फत्ते करण्यासाठी साधारण किती दिवस तुमचं आधी प्लॅनिंग चाललेलं होतं?
प्लॅनिंग अनेक दिवसांचं होतं.
हं, हं.
अनेक गोष्टी आपल्याला सांगता येत नाहीत कारण कॉन्फिडेन्शियल अनेक गोष्टी असतात. पण हे सतत वर्षानुवर्षाचं प्लॅनिंग आपलं चालू असतं. अनेक वेळेस आपल्या अगोदर आलेल्या ऑफिसर्सनी काहीतरी केलेलं असतं ज्याच्यामुळे त्याचा आपला फायदा होतो, तसं पण झालेले आहेत.
केलेलं असतं. अगदी.
So it's a step by step process ज्याच्याने आम्हाला रिझल्ट भेटला आणि यस, एकत्रित काम.
हं. सगळ्यांचं एकत्रित काम आहे. त्याच्यासाठी तुम्हाला पुरस्कार मिळाला, त्याच्याकडे मी येणार आहे, पण एक छोटासा ब्रेक घेते. Deepstambh Sonayache. ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत. सर, आपलंही स्वागत.
Thank
या आपल्या सगळ्या मोहिमेसाठी आपण जे धैर्य दाखवलं आणि आपण गुप्त माहिती संकलन, अनेक ऑपरेशन्ससाठी आपण केलेलं नेतृत्व, यासाठी आपल्याला शौर्य पुरस्कार प्रदान करण्यात आला. ती मोमेंट आणि त्याबद्दल ऐकायला आवडेलच, पण त्यावेळेला आई-बाबांनी आधी नाही म्हटलं होतं जायला, त्यांची काय प्रतिक्रिया होती हे पण ऐकायला आवडेल.
you. ज्यावेळेस अवॉर्ड डिक्लेअर झाला होता त्यावेळेस तर
हां.
We could not believe it. म्हणजे अनइमॅजिनेबल अशा गोष्टी होत्या की या गोष्टी नॉर्मली हा अवॉर्ड जो आहे तो मिलिटरी ऑफिसरसाठी रिझर्वड असतो, पोलीस ऑफिसरसाठी भेटत नाही.
हो. हो. हं.
मागच्या वेळेस ज्यावेळेस हा अवॉर्ड आपल्या महाराष्ट्र पोलिसांना भेटला होता, तो 2008च्या 26/11च्या अटॅकमध्ये हा अवॉर्ड भेटला होता.
हो, 2000.
8चा जो मुंबईमध्ये जो 26/11 हल्ला झाला त्यावेळेस भेटला होता.
हां, हो. दहशतवादी.
तर एक अविस्मरणीय क्षण होता आणि आईवडिलांना पहिल्यांदा समजावून सांगावं लागलं की हे काय आहे आणि त्यांना सांगितलं मी की आपण राष्ट्रपती भवनात जाणार आहोत आणि प्रेसिडेंटच्या हस्ते आपल्याला अवॉर्ड भेटणार आहे.
हं. हं. हं.
तर they were very happy.
अत्यंत दिमागदार सोहळा असतो आणि
त्यांच्यासाठी फार म्हणजे त्यांच्या आयुष्याचा पूर्ण सार्थ झाला असं अशा टाईपचा क्षण तो बेसिकली होता.
आनंदाचा क्षण. सगळ्या कार्यकाळामध्ये तुम्ही ओरिएंट किंवा ॲक्ट किंवा डिसाईड असे काही तत्व काम करत असताना वापरत असाल. तुमची स्वतःची अशी काय तत्व आहेत त्या बाबतीत?
पोलीस अधिकारी म्हणून सिच्युएशनल अवेअरनेस एखाद्या पोलीस अधिकाऱ्याला फार महत्त्वाची असते.
हं.
प्रत्येक क्षणाला सिच्युएशन बदलत असते, प्रत्येक क्षणाला बदलत्या सिच्युएशनसोबत स्वतःला बदलावं लागतं. त्यामुळे सिच्युएशनला ओरिएंट करणे, त्याला ऑब्झर्व करणे हे फार महत्त्वाचं असतं.
हं.
त्यानंतर पुढची कोर्स ऑफ ॲक्शन डिसाईड करणे हे फार महत्त्वाचं असतं आणि ॲक्ट करणे.
हं. ते सगळ्यात महत्त्वाचं.
यस, ॲक्ट केल्यानंतर नवीन सिच्युएशन निर्माण होते आणि त्याला पुन्हा ओरिएंट करावं लागतं पुन्हा.
हो. म्हणजे पुन्हा decide act.
So याला एक उडा लूप याला म्हणतो आपण, it's a cycle.
It's a cycle.
हां,
Yeah. तुम्ही खूप लहान वयात हे सगळं एम.टेक, बी.टेक आणि सगळं गोष्टी अचीव्ह केल्या. अनेक तरुण आता ह्या क्षेत्राकडे येऊ पाहतायत. तर पोलीस अधिकारी असतील किंवा तरुण पोलीस असतील किंवा सुरक्षा अधिकारी असतील, ह्यांना तुमच्या अनुभवाच्या आधारे तुम्हाला काय सांगायला आवडेल?
भारत देश सध्याचा हा आपला तरुणांचा देश आहे.
हं. हो.
म्हणजे ज्यावेळेस वेस्टर्न सोसायटी, त्याचबरोबर ईस्टर्न सोसायटी पण, ज्यावेळेस आपण Japan, Korea, even China now आणि वेस्टर्न सोसायटी पूर्ण युरोप आणि US, या सर्व सोसायटीज आता एजेड सोसायटीज झालेल्या आहेत.
हं. हं.
म्हणजे त्या एजिंग सोसायटीज आहेत. त्यामध्ये त्यांच्यामध्ये आता फर्टिलिटी रेट फार कमी आहे because of higher economic status आणि अनेक गोष्टी आहेत त्यामध्ये. आपला हा एक असा देश आहे जो सध्या तरुणांचा देश आहे आणि या देशाला जर का प्रगती करायचं आहे तर हा तरुण जो आहे हा डबल एज स्वॉर्ड आहे, दुतारी तलवार आहे.
हं. हो. अगदी.
म्हणजे it's like a nuclear energy. आता न्यूक्लिअर एनर्जीचा आपण ॲटॉमिक बॉम्ब पण बनवू शकतो.
येस. हं.
अनेक वेळेस ज्यावेळेस आम्ही सिव्हिलियन एरियामध्ये आता काम करत आहेत त्यावेळेस बघत आहे की बाल गुन्हेगारी थोडी वाढत आहे.
हं. हं.
हे अनेक कारणामुळे वाढत आहे. तर याला कुठेतरी कमी करणे हे आपल्या सोसायटीची गरज आहे.
हं, हं.
मला असं वाटतं की ज्यावेळेस आम्ही लहान होतो त्यावेळेस आम्हाला पोलिसांचं एवढं भय नव्हतं.
हं.
आम्हाला आईवडिलांचं आणि शेजारच्या लोकांचं जास्त काळजी वाटायची की बाबा काय म्हणतील ते, ते काय म्हणतील, लोक काय म्हणतील, किंवा आईवडिलांना कळालं तर आईवडील आपल्याला काय करतील.
ते काय म्हणतील? लोक काय म्हणतील? ते काय म्हणतील?
तर कुठेतरी आपण न्यूक्लिअर सोसायटी होत चाललेलो आहोत, जॉईंट फॅमिली सिस्टम कमी होत चाललेली आहे, सोसायटीची जी बांधणी होती आपली ती थोडी कमी होत चालली आहे. त्यामुळं अनेक गोष्टी सोसायटीजमध्ये होत आहे. तर तरुणांना माझं आव्हान असेल की हा जो क्षण आहे आपल्या हिस्ट्रीमध्ये, भारताच्या पूर्ण इतिहासामध्ये, याला कुठेतरी सीज करणं फार जास्त गरजेचं आहे.
हं. महत्वाचं.
तर स्वतःला सक्षम बनवणे, सो that स्वतः पायावर उभे राहू शकतो.
हं.
देशाचा विचार नंतर करायचा आहे आपल्याला, पहिल्यांदा स्वतःचा करा, आपल्या आईवडिलांचा करा, ज्यावेळेस लग्न होईल त्यावेळेस आपल्या कुटुंबाचा करा, आणि त्यानंतर मग कुठेतरी आपल्यासोबत 10 लोकांचं काहीतरी चांगलं करण्याचा प्रयत्न करा, आपलं ऑफिसमध्ये चांगलं काम करा, आणि मग पुढे नक्की देश फार पुढे जाईल.
आधी स्वतःचा करायचा. हं. कुटुंबाचा. हं.
त्यामुळे जोपर्यंत आपापली स्वतःची जबाबदारी आपण पार पाडू त्यावेळेस नक्कीच चालना या देशाला भेटेल.
म्हणजे थोडक्यात स्वचा शोध घ्या पहिल्यांदा.
बरोबर,
पहिले स्वतःला उभं करा आणि मग समाजासाठी, देशासाठी काम करा.
बरोबर.
मुलाखतीच्या अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये आहोत. आपला हा सगळा प्रवास जी आहे, आपली ही जी जर्नी आहे, ही अत्यंत निर्भय आणि चॅलेंज स्वीकारून त्याचा पाठपुरावा करणारी आहे आणि जी खरोखर खूप प्रेरणा देणारी सुद्धा आहे. मुलाखतीच्या अगदी शेवटच्या टप्प्यात एक प्रश्न विचारते. सध्या तुम्ही पुण्यामध्ये डेप्युटी कमिशनर ऑफ पोलीस आहात. त्या ठिकाणी तुमच्या कामाचं स्वरूप काय आहे हे अगदी थोडक्यात सांगा.
माझ्याकडे झोन 4 याचा चार्ज आहे. मी एक झोनल DCP आहे.
अच्छा. हं.
As a deputy commissioner of police तुम्ही law and order, crime, VIP security या सर्व गोष्टींवर नियंत्रण ठेवत असता.
हं. हं.
येरवडा भाग हा माझ्याकडे येतो. तो अनेक झोपडपट्ट्या आहेत, त्याचबरोबर IT industry पण थोडं बहुत माझ्या प्रभागामध्ये येते. आणि या सर्व भागामध्ये वाढतं शहरीकरण आहे, त्यामुळे गुन्हेगारी पण त्याप्रमाणे थोडी बदलत चाललेली आहे, वाढत चाललेली आहे.
हं, हं. वाढते आहे.
तर त्यामध्ये नियंत्रण ठेवणे, त्याचबरोबर जे चॅलेंजेस सध्या उभरत आहेत शहरीकरणासोबत, त्याचबरोबर ज्युव्हेनाईल डिलिक्वेन्सी ज्याला आपण म्हणतो, बाल गुन्हेगारी ज्याला म्हणतो, त्याला त्यासोबत डील करण्यामध्ये अनेक चॅलेंजेस येत आहेत. पण नक्कीच पोलीस प्रशासन त्यासाठी एकदम तत्परतेनं काम करत आहे.
अतिशय प्रेरणादायी तुमचा असा प्रवास आहे. मला खरं तर सुरेश भटांच्या चार ओळी आठवल्या, की आज मी जे गीत गातो ते उद्या गातील सारे, येऊ दे वक्षात माझ्या वादळांचे येरझारे. म्हणजे तुमचं व्यक्तिमत्व हे असं आहे की तुम्ही संकटांना म्हणता या, मी तुमच्याशी लढायला तयार आहे. तुम्ही त्याच्यापासून घाबरून जात नाही, तर तुम्ही संकटांना, चॅलेंजेसना स्वीकारता.
Thank you. Thank you.
भविष्यात सुद्धा तुम्ही असेच खूप चॅलेंजेस कायम घेत राहो, तुम्हाला ती शक्ती ईश्वर देवो अशी प्रार्थना करते. आणि आज आपण आमच्या स्टुडिओत आलात त्यासाठी आपले मनापासून आभार.
Thank you.